गणेशोत्सवानिमित्त मंडळांसमोर विविध प्रकारच्या आकर्षक पद्धतीने सजीव थर्माकोलसह विविध पद्धतीने सजावट करण्यात येते. पद्मशाली चौकाजवळील कुचन नगर येथील राजा गणपतीच्या वतीनं यंदा उज्जैन येथील महाकाल प्रतिकृतीचा सजीव देखावा सादरीकरणाचं उद्घाटन सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख तथा मध्य विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे इच्छुक उमेदवार मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत बोल्लू यांनी त्यांचं स्वागत केलं.
माळा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कमरा, चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर धरवर वंदना, सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. बोलो हर हर महादेव. मनीष काळजे साहेब मनापासून आभारी आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या विनंतीस मान देऊन मंडळास भेटलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मंडळाच्या.
उज्जैन महाकाल या सजीव देखावा यशस्वी करण्यासाठी गणेश इंदापुरे, विशाल मेहत्रे, श्रीकांत कुसूरकर, रोहित वांजरे, जगदीश वासम, नागार्जुन कुसूरकर, श्रीकांत मलजी, लक्ष्मीकांत गुंडेटी, अंबादास कोंगारी यांनी परिश्रम घेत घेतलाय. यंदा कुचननगर येथील राजा गणपतीच्या वतीनं यंदाचे चौदावं वर्ष आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव साजरा होत असताना सोलापूरमध्ये अतिशय आनंदात उत्साहात गणेशोत्सव सु- साजरा होतोय. पूर्व भागातील कुचन नगरचा मानाचा गणपती या ठिकाणी मला पूजेचा आज मान मिळाला, त्याबद्दल सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो आणि अतिशय सुंदर असा सजीव देखावा करण्यात आलेला आहे. आजच्या या सगळ्या नवीन अ, प्रकारामध्ये कुठंतरी डॉल्बी आणि ह्या सगळ्या गोंधळाला थोडंसं बाजूला ठेवत एक चांगला सजीव देखावा अ, उज्जैन महाकालचा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय सुंदर झालेला आहे. त्यामुळं मी मंडळाचं याबद्दल अभिनंदन करतो आणि गणेशोत्सवानिमित्त गणपती चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या परिसरातील सर्व नागरिक, या गणेश भक्त येथील आपल्या सर्वांचे परिवारामध्ये या परिवाराला सुख समृद्ध व निरोगी आयुष्य लाभो असं मी गणेश चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.